मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मागच्या आठवड्याभरामध्ये मार्केट खूप सारं पडतंय आणि बऱ्याच लोकांचे प्रश्न होते की मार्केट का पडतंय, मार्केटच्या पाठीमागचं काय रिझन आहे. तर मित्रांनो, आता आपलं बजेट येतं आहे, ते खूप मोठं रिझन आहे की आपलं मार्केट थोडंसं डाऊन येतं. कारण कसं होतं, बजेटच्या अगोदर जर मार्केट डाऊन असेल तर बजेटनंतर मित्रांनो जनरली मार्केट वाढतं आणि बजेटच्या अगोदर जर मार्केट वाढत असेल तर बजेटनंतर जनरली मार्केट पडतं. तर थोडंसं हा एक 80% अशा पॉसिबिलिटीज ह्या असतात. मागच्या 10-15 वर्षाचा जो मी माझा जो एक्सपिरियन्स आहे मार्केटमधला, तर तो त्याच्याबद्दल मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय की ही गोष्ट लक्षात ठेवा की बजेटच्या अगोदर जे होतं त्याची अपोजिट मुवमेंट ही बजेटनंतर येते, तर तो एक मेजर इम्पॅक्ट असतो. आणि ह्याच्या पाठीमागचं आता मार्केट पडतंय तर ह्याच्या पाठीमागं 5 मेन रिझन्स आहेत मित्रांनो, ते आपल्याला समजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं रिझन काय आहे की आज मार्केट पडतंय तर ओमिक्रॉन व्हेरियंटचं तुम्हाला माहिती आहे की कोविडचा नवीन जो व्हेरियंट आहे की तो पूर्ण जगभरामध्ये त्याचं सावट आहे ऑलरेडी. तिथं काही ठिकाणी लॉकडाऊन्स होत आहेत, काही ठिकाणी निर्बंध लागत आहेत, बऱ्याच गोष्टी काही गोष्टी बंदही होत आहेत, नियंत्रण लागत आहे. त्याच्यामुळे तिसरी लाट येण्याची आपल्याला इकडं बोललं जातं की येण्याची आपल्याकडे शक्यता आहे. तर त्या भीतीमुळे मित्रांनो थोडंसं मार्केट काय होतं आहे, डाऊन होतं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं रिजन म्हणजे आपल्याला रशिया आणि युक्रेनचे जे बॉर्डरचं टेन्शन आहे. रशिया हा जो आहे पूर्ण वर्ल्डमध्ये मित्रांनो क्रूड ऑइलचं खूप मोठ्या प्रमाणावरती तो एक्सपोर्ट करतो. मेन मेन गोष्टी गहू खूप मोठ्या प्रमाणावरती एक्सपोर्ट करतो. तो मेटल जे आहे, आयर्न वगैरे, मेटल, निकेल, लीड वगैरे त्याचा खूप मोठा एक्सपोर्टर मित्रांनो जो आहे तो रशिया आहे. आणि क्रूड ऑइलचं मेजर एक्सपोर्टर असल्यामुळे मित्रांनो आपल्या इकॉनॉमीवरती सुद्धा आपण रशियाकडनं इम्पोर्ट करतो क्रूड ऑइल, त्याच्यामुळे आपल्या इकॉनॉमीवर सुद्धा त्याचा इम्पॅक्ट पडू शकतो. म्हणून मार्केट थोडंसं भीतीचं वातावरण आपल्या मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर आपल्याला मागच्या आठवड्यामध्ये मित्रांनो पाहायला मिळाला लक्षामध्ये. तर तो एक मेजर इम्पॅक्ट होता. तिसरं म्हणजे मित्रांनो एक्सपेक्टेशन ऑफ पॉप्युलिस्ट बजेट, म्हणजे तज्ज्ञ लोक सांगतायत की आता 5 राज्यांचे इलेक्शन येणार आहेत, बरोबर. 5 राज्यांचे आता इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये UP हे मेजर स्टेट आहे. तर त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं आहे की बाबा लोकांना म्हणजे लुभवण्यासाठी थोडंसं पॉप्युलिस्ट बजेट देऊ शकतात, काही गोष्टी ॲडिशनल लोकांना लुभवण्यासाठी गव्हर्नमेंट करू शकतं. तर तो एक इम्पॅक्ट आहे, त्याच्यामुळे आपल्या इकॉनॉमीवरती थोडासा हॅम्पर होऊ शकतं असं इंडस्ट्रीला वाटतंय मित्रांनो. त्याच्यामुळे थोडेसे पॉप्युलिस्ट बजेटच्या एक्सपेक्टेशनमुळे देखील मार्केट आपल्याला थोडंसं डाऊन आता सध्या बजेटच्या अगोदर दिसतंय. दुसरी गोष्ट, कंटिन्युअसली क्रूड ऑइलच्या प्राइजेस जे आहेत ते वाढत चाललेले आहेत, बरोबर. आणि क्रूड ऑइलच्या किमती वाढत चाललेल्या आहेत, त्याच्यामुळे काय होतंय, इकडं पेट्रोल डिझेलच्या किमती वाढत आहेत मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं, त्याच्यामुळे इन्फ्लेशन वाढतं, ट्रान्सपोर्टचे रेट वाढले, बाकीचे दळणवळणाचा खर्च वाढला की मग त्याचा जनरल रिटेल पब्लिकवरती त्याचा खूप इम्पॅक्ट होतो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचं इन्फ्लेशन, महागाई काय होते त्याच्यामुळे वाढते. आणि महागाई वाढली की मार्केट मित्रांनो डाऊन येतं. हे इन्फ्लेशन हे वाईस वर्सा असतं, मग इन्फ्लेशन वाढलं की मार्केट डाऊन येतं. हे सुद्धा प्रोपोर्शन तुम्ही नेहमी लक्षात ठेवत चला आणि ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की मार्केट आता थोडंसं का अजून पडतंय, तर USचं इंटरेस्ट रेट US वाढवतंय, फेड म्हणजे US Fed ji बॉडी आहे USची, तर ते इंटरेस्ट रेट डिक्लेअर करतात आणि तिकडे इंटरेस्ट रेट ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस FII काय करतं, मग आपल्याकडचा पैसा माल विकून सेलिंग करून तिकडे इन्व्हेस्टमेंट करतात. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे FIIचं सेलिंग आपल्याला मार्केटमध्ये त्याच्यामुळे पाहायला मिळतं. तो एक इम्पॉर्टंट रिझन आहे की US फेड सांगतंय की आम्ही पुढचे कंटिन्युअसली 1 ते 1.5 वर्ष आता इंटरेस्ट रेट वाढवणार आहोत आणि त्यांच्या 10 वर्षाचे जे USचे बॉन्ड आहेत त्यांचे इंटरेस्ट रेटसुद्धा वाढलेले आहेत. म्हणजे 1 टक्क्यांवरून जवळपास 1.8%च्या आसपास त्यांनी इंटरेस्ट रेट वाढवलेले आहेत. म्हणजे आणि त्यामुळे इंटरेस्ट जर FD fix रिटर्नमध्ये जर लोकांना पैसे मिळाले तर इक्विटीमधले इन्व्हेस्टमेंट लोक काही प्रमाणामध्ये काही फंड्स त्याच्यामध्ये FII म्हणा किंवा मोठे इन्स्टिट्यूशन म्हणा, तर ते मार्केटमध्ये थोडं सेलिंग आपल्याला इंडियन मार्केटमध्ये त्याच्यामुळे पाहायला मिळालं. आणि आणखीन महत्त्वाची गोष्ट की इंडियन मार्केट सध्या हाय व्हॅल्युएशनला आहे, त्याच्यामुळे काही FII सुद्धा अजून थोडंसं सेलिंग प्रेशर हा आपल्या इंडियन मार्केटवरती FIIचा मित्रांनो पाहायला मिळत आहे. त्यांना शेअर मार्केट शिकायचं आहे, घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही आपला शेअर मार्केटचा Master in Trading and Investment नावाचा 3 महिन्याचा कोर्स आहे, तो तुमच्या वेळेप्रमाणे अटेंड करू शकता. व्यवस्थित शेअर मार्केट प्रोफेशनली शिकून ज्यांना शिकायचं आहे ते लोक मित्रांनो कोर्सेस करून, क्लासेस करून मित्रांनो व्यवस्थित ट्रेडिंग करू शकता. क्लासेसची माहिती घ्यायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये 1 नंबरची link दिलेली आहे, तिथं तुमचं नाव नंबर भरा. आणि भारतामध्ये मित्रांनो आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये आपल्याला ब्रांच ओपन करायची आहे, तर आपण आता फ्रँचायझीचे आपले इंटरव्ह्यू चालू आहेत, आपण फ्रँचायझीचं सिलेक्शन प्रोसेस चालू आहे. एका गावामध्ये आपण एकच फ्रँचायझी देणार आहे. ज्याला खरोखर काम करायची इच्छा आहे अशाच लोकांना आपण मित्रांनो भारतीय शेअर मार्केटचे business partner as a franchise partner म्हणून आपण सिलेक्ट करणार आहोत. आणि इथून पुढचे 20 ते 30 वर्ष शेअर मार्केटच्या व्यवसायामध्ये मित्रांनो बिझनेस करण्यासाठी खूप चांगला स्कोप आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याला एक्झिस्टिंग बिझनेसमध्ये तेवढे मार्जिन शिल्लक राहिलेले नाही आहेत, तर तुम्ही तुमचा बिझनेस शेअर मार्केटमध्ये स्विच करू शकता किंवा फ्रेश जे लोक आहेत ते देखील फ्रेश बिझनेससुद्धा आपल्याकडे शेअर मार्केटमध्ये मित्रांनो स्टार्ट करू शकता. 7057101010 Bharti Share Market नावाने आपला हा मोबाईल नंबर सेव्ह करा. काही अडचण आली तर त्या नंबरला सकाळी 9 ते रात्री 11:30पर्यंत तुम्ही काही शेअर मार्केटविषयी प्रॉब्लेम असेल, अडचणी असतील तर मित्रांनो तुम्ही प्रश्न विचारू.